हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, चला नवीन एक माहिती घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो पहा, एक नवीन पदभरती आहे, ती कंत्राटीच पदभरती असणार आहे. स्टाफ नर्स म्हणजे अधिपरिचारिका. तर ह्या पोस्टची ही वॅकन्सी आहे. याचं जो सर्क्युलर जो आहे तो आलेला आहे 6 तारखेला. हे पहा, 6/3/2025ला हे सर्क्युलर आलेलं आहे. मित्रांनो, कंत्राटी पदभरती जाहिरात असणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, पुणे महानगरपालिका, म्हणजे ही महानगरपालिकेची ही पदभरती आहे पुणेमधली. आणि NUHM अंतर्गत म्हणजे नॅशनल अर्बन हेल्थ मिशनमध्ये अंतर्गत ही पोस्ट भरली जाणार आहे. तर पहा काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये, आरोग्य विभाग पुणे महानगरपालिका यांच्या नियंत्रणाखाली Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation अंतर्गत, म्हणजे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत म्हणजे महानगरपालिका अंतर्गत ही वॅकन्सी भरली जाणार आहे NUHM. आणि ही पूर्णपणे कंत्राटी पदे असणार आहेत. याच्यामध्ये परमनन्सीचं काही चान्स नाही आहे, कंत्राटी पदे आहेत मित्रांनो ही. तर ह्याच्यामध्ये पहा काय काय पोस्ट असणार आहे. तर सुरुवातीला जी पहिली पोस्ट आहे ती पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी म्हणजे फुल टाईम मेडिकल ऑफिसर ही पहिली पोस्ट आहे. याच्यामध्ये टोटल 60,000 मानधन असणार आहे. आणि जो शैक्षणिक अर्हता आहे म्हणजे जसं बेसिक एज्युकेशन असलं पाहिजे, तो MBBS असला पाहिजे, MCIMMC त्याचं काउन्सिलचं रजिस्ट्रेशन झालेलं असलं पाहिजे आणि कमाल वयोमर्यादा 70 वर्ष असली पाहिजे त्याच्यामध्ये. ठीक आहे, कमाल वयोमर्यादा 70 वर्षापर्यंत तो भरू शकतो किंवा 60 वर्षानंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक प्रमाणपत्र असल्याची त्याची सर्टिफिकेट असणं अनिवार्य आहे. तर पहा त्याच्यामध्ये टोटल 21 वॅकन्सी आहेत, खूप चांगल्या आहेत, त्यांच्यासाठी पण पोस्ट आहे. त्यानंतर दुसरं आहे पिडियाट्रिशियन, सेकंड पोस्ट आहे, त्याच्यामध्ये 75,000 सॅलरी आहे. पिडियाट्रिक DNB झालेलं असलं पाहिजे. टोटल 2 त्याचे पोस्ट आहेत. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे मित्रांनो, थर्ड नंबरची जी पोस्ट आहे त्याच्यामध्ये आहे स्टाफ नर्स, जे आपल्या रिलेटेड आहे. स्टाफ नर्समध्ये पहा ही थर्ड पोस्ट आहे स्टाफ नर्स. मानधन त्याचं असणार आहे 20,000 रुपये. 12वी उत्तीर्णसह शासकीय संस्था अथवा शासनमान्य संस्थेतून GNM किंवा BSc basic basic nursing course झालेला असला पाहिजे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल त्याचं रजिस्ट्रेशन असलं पाहिजे, तो अनिवार्य आहे. शासकीय अधिकारी असल्यास वयोमर्यादा 65 वर्षापर्यंत, वय 60 वर्षानंतरच्या उमेदवारासाठी जिल्हा शल्य चिकित्सकून सर्टिफिकेट असणं अनिवार्य आहे. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, टोटल जागा त्याच्यामध्ये 25 त्याची वॅकन्सी आहे. तर अनुजाती 1, अनुजमाती विजा अ, भजा अ, भजड विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, ECBC, EWS 2 आणि अराखीव 6 अशा एकूण 25 ही वॅकन्सी आहेत, म्हणजेच 25 ही वॅकन्सी आहेत. पहा त्यानंतर नेक्स्ट आहे ANM, म्हणजेच ॲक्झिलरी नर्स मिडवायफरी, नर्सचीच वॅकन्सी आहे, ANM आहे. याच्यामध्ये मानधन जे असणार आहे ते 18,000 मानधन असणार आहे, 18,000 सॅलरी प्रतिमाह याच्यामध्ये असणार आहे. ही पण चांगली आहे ANMसाठी सॅलरी मित्रांनो.
त्यानंतर याच्यामध्ये काय सांगितले, 10वी उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. शासकीय याच्यामध्ये ANM complete करणं अनिवार्य आहे आणि MNC म्हणजेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल जे रजिस्ट्रेशन याचं असतं ते पण असणं खूप गरजेचं आहे. MNC शिवाय कोणतेही कंत्राटी म्हणा किंवा परमनंट सॅलरी हे रजिस्ट्रेशन जर नसेल तर ते अनिवार्य धरलं जात नाही. त्यासाठी MNC करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये खूप साऱ्या पोस्ट आहेत. याचे पोस्ट जे आहेत ते टोटल 54 याच्या वॅकन्सी आहेत, 54. खूप चांगल्या जागा आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पहा, खूप साऱ्या अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला हे फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला www.punemahanagarpalikacorporation.government.in या प्रसिद्ध वेबसाईटवर करण्यात आलेले आहेत. जे काही तुम्हाला माहिती वगैरे पाहिजे त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय भरायचं आहे पहा, पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारखेचा वयाचा दाखला असणं गरजेचं आहे. त्यामध्ये TC किंवा तुम्ही जन्म प्रमाणपत्र भरू शकता, फोटो ID, रहिवासी दाखला, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं एज्युकेशन कोणतं झालेलं आहे त्याच्या रिलेटेड तुम्हाला ते भरायचं आहे. आणि याच्यामध्ये पदाची जी काही तुम्ही भरणार आहे तर ते क्वालिफाईंग वगैरे याच्यामध्ये दिलेलं आहे. हे पोस्टनुसार दिलेलं आहे, जसं त्याच्या पोस्टनुसार त्याच्यामध्ये भरलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, कंत्राटी याच्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, दिलेला आहे. तो फॉर्म भरून तुम्हाला त्या याच्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, हा फॉर्म त्याच्यासोबत जोडणं पण गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही माहिती आहे, जाहिरात आहे. पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, पुणे महानगरपालिका NMH अंतर्गत 6 तारखेला ही फॉर्म निघालेला आहे. तर जे जे इच्छुक आहेत, ज्यांच्यासाठी खूप जॉबची गरज आहे त्यांच्यासाठी खूप चांगला हे ऑपॉर्च्युनिटी आहे. तर फॉर्म भरून ह्याचा संधीचा लाभ करून घ्यावे. व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण पाठवा. धन्यवाद मित्रांनो.